नमस्कार मित्रांनो, रांझ्याच्या पाटलाची गोष्ट प्रसिद्ध आहे. गावच्या वतनदार पाटलाने गरीब शेतकऱ्याच्या तरुण पोरीला दिवसाढवळ्या सर्वांसमक्ष उचलून नेली आणि भोगली. माती झालेल्या जिन्यापेक्षा मरण बरं म्हणून पोरीनं जीव दिला. सारा गाव हळहळला, पण मुकाच राहिला. शिवाजी महाराजांच्या कानी ही गोष्ट आली. पाटलांच्या मुसक्या बांधून पुण्यात आणले गेले आणि हातपाय तोडायची शिक्षा झाली. नुसती झाली नाही तर अंमलात आली आणि साऱ्या मावळ खोऱ्यात आश्चर्य पसरले. गरीब रयतेच्या पोरीची अब्रू घेतली म्हणून वतनदार पाटलाला जबर शिक्षा झाल्याचं पाहून रयत शिवाजी महाराजांवर फिदा झाली आणि रयतेच्या अनुरक्षणासाठी शिवाजी महाराज कार्य करीत असेल तर त्या कार्यासाठी मरायला तयार झाली. ज्यांच्या पाठबळावर राज्य करायचं अशा वतनदाराची सुद्धा गय न करायला न्यायावर एक जबर निष्ठा लागते. आजही गोरगरीब रयतेच्या लेकी सुनांवर खेडोपाडी अन शहरात सुद्धा अत्याचार अन बलात्कार होतात. पण अत्याचार करणाऱ्याला शिक्षा होतात का? हातपाय तोडायचे सोडा, कोर्टात केस तरी होते का? की अत्याचार करणारा जितका मोठा वतनदार, जितका मोठा मालदार, तितक्या लवकर त्याची सुटका होते का अटकच होत नाही? लोकशाहीत सुद्धा शिवाजी महाराज आठवतात ते यामुळे, आठवावे ते यासाठी. स्वतःच्या नातेवाईकांच्या आणि अधिकाऱ्यांच्या पापांवर पांघरून घालून पुन्हा वर कुणी शिवाजी महाराजांचं नाव घ्यायला लागला तर शिवाजी महाराजांची आठवण करून त्याला जाब विचारायला पाहिजे. कारण शिवाजी महाराजांची भूमिका होती स्त्रियांची इज्जत कायम राहिली पाहिजे, मग ती कुणीही असो.